नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत मसाला किमा पाव. तुम्ही हा मसाला किमा पाव घरच्या घरी पाहुण्यांसाठी किंवा स्वतःसह फॅमिली सोबत एन्जॉय करण्यासाठी पण करू शकता. खूप टेस्टी लागतो आणि चटकदार लागतो. खूप कमी साहित्यापासून बनवला जातो. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मसाला किमा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 300 ग्रॅम किमा घेतलेला आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर अर्धी वाटी दही, 2 चम्मच धने पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच गरम मसाला पावडर, 1 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच सुहाना मटन मसाला, 1 चम्मच कांदा लसूण मसाला, 1.5 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, 3 मीडियम साईजचे कांदे चॉप करून घेतलेले आहे. त्यानंतर 3 तेजपत्ते, 1 स्टार फूल, अर्धा इंच दालचिनी, 2 हिरवी इलायची, 5 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी कोथिंबीर, काही पुदिन्याचे पत्ते, 1 टोमॅटो कट करून घेतलं, 2 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर. मसाला किमा बनवण्यासाठी प्रथम आपल्याला किमा बॉईल करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता यामध्ये 2 ते 3 चम्मच ऑइल टाकून घ्यायचं. ऑइल गरम झालं की यामध्ये कांदा ॲड करून घ्यायचा. इथे आपल्याला कांद्याचा खूप जास्त कलर चेंज होऊ द्यायचा नाही. नॉर्मल सॉफ्ट झाला की आपल्याला त्यामध्ये टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. आता यामध्ये टोमॅटो ॲड करून घ्यायचं लगेच. टोमॅटो थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं, त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये किमा ॲड करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो आणि कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता या स्टेजला किमा ॲड करून घ्यायचा. किमा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा कांदे आणि टोमॅटोमध्ये. आता इथे हळद ॲड करून घ्यायची, त्यासोबतच चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एकदा. हे बघा, इथे किम्याला छान पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आटल्याशिवाय यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं नाही. किमा शिजण्यासाठी आपल्याला थोड्या वेळाने पाणी ॲड करायचं आहे यामध्ये. आता तुम्ही बघू शकता किम्यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी सुटलं होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपण किमा शिजण्यासाठी यामध्ये पाणी ॲड करणार आहोत.
इथे मी 1 ग्लास पाणी ॲड करून घेतलं. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि छान 4 ते 5 शिट्ट्या होऊन देऊया, म्हणजे किमा छान शिजल्या जाईल. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला किमा छान शिजलेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. हे बघा, आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेऊया. त्यानंतर हिरवी मिरची, पुदिन्याचे पत्ते, दही. आता आपल्याला याची एक स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि दह्याची पेस्ट तयार आहे. हे बघा, लिक्विड टाईप पेस्ट तयार झालेली आहे आपली, यामध्ये दही ॲड केल्यामुळं. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धी वाटी ऑइल टाकलेलं आहे मसाला किमा बनवण्यासाठी. इथे आपलं ऑइल पण छान गरम झालं. यामध्ये हिरवी इलायची ॲड करून घ्यायची, त्यासोबतच दालचिनीचा तुकडा, कर्णफूल, तेजपत्ते. त्यानंतर यामध्ये चॉप केलेला कांदा ॲड करून घेऊया. आता इथे आपल्याला कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून झाला. आता यामध्ये टाकलेले तेजपत्ते काढून घ्यायचे आपल्याला, कारण की आता इथे ऑइलमध्ये फ्लेवर उतरलेला आहे तेजपत्त्याचा. तुम्हाला जर ठेवायचे असेल तर तुम्ही ठेवू शकता. आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घेऊया. आता अद्रक लसूणची पेस्ट छान परतून घ्यायची, म्हणजे अद्रक लसूणमध्ये असलेला कच्चापणा निघून जाईल. हे बघा, इथे अद्रक लसूणची पेस्ट छान परतून झाली. आता या स्टेजला पुदिना, कोथिंबीर, दही आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट तयार केलेली होती आपण ती ॲड करून घेऊया. आता ही पेस्ट पण छान परतून घ्यायची 1 ते 2 मिनिटं. आता तुम्ही बघू शकता आपली जी हिरवी पेस्ट होती मी ती छान परतून घेतली. यामध्ये अधूनमधून मी पाणी टाकलं, त्यामुळं अजून छान परतली गेली ती पेस्ट. आणि यामध्ये जो कच्चापणा होता तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. सध्या मसाले नाही टाकले तरी पण खूप छान स्मेल सुटलेली आहे यामधून आणि ऑइल पण सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण धने पावडर ॲड करून घेऊया.
त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, सुहाना मटण मसाला, गरम मसाला, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हळद स्किप केलेली आहे कारण किमा शिजवताना मी हळदीचा वापर केलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आणि हे सर्व मसाले छान परतून घ्यायचे आहे ऑइल सुटेपर्यंत. हे बघा, इथे आपले सर्व मसाले छान परतून झालेले आहे. यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. आणि छान मिक्स करून एकदा एक बॉईल येऊ देणार आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये किमा ॲड करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला तरीदार मसाला किमा बनवण्यासाठी लागणारी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये किमा ॲड करून घेऊया. इथे ग्रेव्हीमध्ये किमा छान मिक्स करून घ्यायचा. हे बघा, किमा छान मिक्स झालेला आहे ग्रेव्हीमध्ये. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे लागेल त्याप्रमाणे. तुम्हाला मसाला किमा किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यावर डिपेंड असतं पाणी किती ॲड करायचं. आता यावर थोडीशी कोथिंबीर स्प्रेड करून घ्यायची आहे आणि छान एक बॉईल येऊ द्यायची. त्यानंतरच आपण एकदा चेक करणार आहोत मसाला किमा तयार झाला की नाही. आता तुम्ही बघू शकता आपला तरीदार मसाला किमा तयार झालेला आहे. हे बघा किती छान उकळी आली आणि घट्टपणा आपण बघू शकता. तुम्ही हा मसाला किमा नान सोबत किंवा तंदूर सोबत किंवा पाव सोबत खाऊ शकतात. तरी बघू शकता किती छान तरी आलेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी गरमागरम मसाला किमा पाव तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.